श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, आरसा. एका गुरूंच्या घरी एक शिष्य मनोभावे गुरूंची सेवा करून शिक्षण घेत होता. त्याच्या या सेवेमुळं गुरु त्याच्यावर प्रसन्न होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाला. तेव्हा गुरूंकडं त्यानं जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा गुरूंनी त्याला आशीर्वाद म्हणून एक आरसा भेट दिला आणि सांगितलं की हा दिव्य आरसा आहे आणि यामध्ये मानवी मनात जे चालणारे विचार आहेत ना, ते प्रगट होऊन दिसतात. विद्यार्थी मोठा आनंदित झाला. हा आरसा खरंच कार्य करतो की नाही याची शहानिशा करण्यासाठी त्यानं लगेच आपल्या गुरूंसमोर हा आरसा धरला आणि गुरूंच्या मनात कोणते भाव आहेत, कोणते दुर्गुण आहेत हे तो पाहायला लागला. आणि गुरूंच्या समोर आरसा धरताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पार उडाला, कारण तो आरसा गुरूंच्या अंतःकरणात मोह, अहंकार, क्रोध आदी विकार दाखवत होता. त्याला याचं फार दुःख झालं की आपण ज्या गुरुची मनोभावी पूजा केली, ज्यांना पूर्ण ईश्वराचा दर्जा दिला, त्यांच्या मनात सुद्धा विकार आहेत, ते सुद्धा मानवी विकारापासून अजून सुटले नाही. याचं त्याला वैषम्य वाटलं. तो गुरुंना काहीच न बोलता तो आरसा घेऊन गुरुकुलातून निघाला. रस्त्यावर भेटणाऱ्या प्रत्येकाच्या मनातील भाव पाहणं हे त्याचं कामच झालं होतं. गावी परत जाताच त्यानं आपल्या प्रत्येक परिचिताबरोबर हा प्रयोग करून पाहिला. त्याला प्रत्येकाच्या मनात कोणता ना कोणता दुर्गुण दिसून आला. शेवटी त्यानं आपल्या जन्मदात्या आई वडिलांच्या समोर सुद्धा तो आरसा धरला. ते दोघे सुद्धा त्यातून सुटले नाहीत. त्यांच्या हृदयात पण त्याला काही ना काही दुर्गुण दिसले. शेवटी या गोष्टीचा त्याला मनोमन राग आला आणि तो गुरुकुलातील गुरूंकडे धावला. गुरूंपाशी जाऊन तो म्हणाला, गुरुदेव, मी आपण दिलेल्या या आरशातून प्रत्येकाच्या मनात, हृदयात, अंतःकरणात डोकावून पाहिले आणि मला असं जाणवलं की प्रत्येकाच्याच मनात काही ना काही विकार आहेत, काही ना काही दोष आहेत आणि हे पाहून मी फार दुःखी झालोय. मला मला मार्गदर्शन करा. गुरु काहीच बोलले नाहीत. त्याने तो आरसा फक्त त्याच्याकडे केला आणि काय आश्चर्य, त्याला त्याच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात राग, द्वेष, अहंकार, क्रोध, माया आणि दुर्गुण भरून राहिलेलं दिसलं. तेव्हा गुरुजी म्हणाले, बेटा, हा आरसा मी तुला तुझं दुर्गुण पाहून ते कमी करण्यासाठी दिला होता, पण तू दुसऱ्याचं दुर्गुण पाहत बसलायस आणि नको तितका वेळ खर्च केलायस. अरे याच वेळेत जर तू स्वतःचं अवलोकन केलं असतं ना, तर तुला तुझ्यातील दुर्गुण सुधारता आलं असतं आणि याच काळात तू एक असामान्य व्यक्ती झाला असतात. बेटा, मानवाची ही कमतरता आहे, कमजोर आहे की तो दुसऱ्यातील दुर्गुण पाहत बसतो आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न नाही करत. आणि हेच या आरशातून मला तुला शिकवायचं होतं, जे तुला शिकता आलं नाही. श्रोते हो, या गोष्टीतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की आपण नेहमीच दुसऱ्याचं दुर्गुण बघत असतो, त्यावर टीका करत असतो, पण आपल्यातील दुर्गुणावर आपलं कधीच लक्ष जात नाही. कधीतरी जर आपण आत्मपरीक्षण केलं ना तर आपल्याला सुद्धा आपलं दुर्गुण सापडत असतात.